या प्रकरणात हायकोर्टानं पोलिसांना आता झापलेलं आहे. महाराष्ट्र पोलिसांनी आपलं ब्रीद वाक्य लक्षात घ्यावं अशा शब्दांमध्ये हायकोर्टानं पोलिसांना सुनावलंय. सदरक्षणाय खलनिग्रहणाय याचा अर्थ कळतो का असा सवाल सुद्धा हायकोर्टानं विचारलाय. इतक्या गंभीर प्रकरणात पोलिसांचा अक्षम्य हलगर्जीपणा खपवून घेतला जाणार नाही असं न्यायालयानं म्हटलंय. तर बदलापूर पोलिसांनी यात काय केलं याचा अहवाल सादर करा असे आदेश सुद्धा हायकोर्टानं दिलेत. दरम्यान पुढची सुनावणी ही मंगळवारी होणार आहे.
Registration of F I R was not done by the school authorities at the earliest possible moment. लवकरात लवकर पोलिसांनी रेजिस्टर का नाही केली एफ आय आर? दुसरं म्हणजे की पॉक्सो हे मॅन्डेट करतं की पॉक्सो हे मॅन्डेट करतं की स्कूल अथॉरिटीजला जेव्हा हे कळतं की असं असं मॅटर झालेलं आहे, तर पॉक्सोच्या अंडर स्कूल अथॉरिटीजला येऊन ते रिपोर्ट करावं लागतं पोलीसला, जे की झालेलं नव्हतं या केसमध्ये. तर कोर्टनी ह्याचं जवाब, ह्याचं आन्सर एस आय टीला मागितलेलं आहे आणि.